सूर्या, ओ सूर्या,
सूर्या,
सूर्या, सूर्या,
ए सूर्या,
सूर्या, सूर्या,
आता बाहेर नाही आला मी, काय भेटलं ना तुम्हाला?
कुठं दिसला पण नाही ना जाता येता.
नाही, आताच बाहेर नाही आला.
बाबानो, सूर्या कुठं दिसला काय? नाही. वेगळीच पाल चुकते ते म्हणत माझ्या.
भेकऱ्या उगाच घबरा, नुसता आपला घाबरत असतो सगळीकडे. अरे तो काय लहान आहे काय पोरगा? आता मोठा माणूस आहे तर असेल इकडेच कुठेतरी.
पण अरे जाण जाण जाणार कुठं मला सांग ना. हां, एक तर कामाच्या ठिकाणी नाही तर वाडीत, मग एवढ्यात भेटायला नको. एवढा कसा गायब होईल मला सांग. काम भेटलंय ना मोठं, तर म्हटलं कसं सूर्या जंगड गेला असला की काम सोयीचं होईल, पण त्याचा फोन लागतोय कुठं? ओ भाऊ नो, अहो सूर्याला फोनच लागत नाही.
मेलास, एक दिवस कड काढवत नाही काय तुला? हं?
अगो सोने, विषय तसा घन आहे. हां, आणि त्या तुला आजच सांगायचा होता.
अगे बाय घन. म्हणजे आपल्याबद्दल नसणारच आहे. सांग, बोल.
अगो वायच ऐक तरी. हां, अगो सूर्याबद्दल तुझ्या कानावर काय आलंय का?
त्याचं काय आता? हा, ते दीपातही गावात नाही ना, म्हणून तो भैसाटला असणार.
तसं नाही गो सोने. भाऊ नो, अहो कालजाचं पाणी पाणी झालंय. नाही नाही तर विचार येतात आहेत मला. अहो आजचा हा तिसरा दिवस उजाडला, त्याचा काय पत्ताच नाही. पण आप सूर्या आपला पोर आहे, हां, त्याच्यासाठी ऐकायला काय आहे? तू बघ, लावून बघ फोन. ठीक आहे, सूर्या गेला रे, सूर्या गेला.